सखाराम गजानन गुरुवक्ते सद्गुरु महाराज की जय.
महाराज महाराज की महाराज की
ओम
ओम नारायण परव्यक्ता संभवम अंडस्यांतस्य लोका सप्तदीपाचमेनि.
अध्याय दुसरा, श्लोक संख्या 31, पान नंबर 53. इह परमार्थ तत्व अपेक्षायाम, थांबा लागते लय प्रयत्न करा. इह परमार्थ तत्वापेक्षायां शोको मोहो वा न संभवति इति उक्तं. न केवलं परमार्थ तत्वापेक्षायां किम एव किंतु इह परमार्थ तत्व अपेक्षायां शोकमोहः वा शोकः वा मोहः न संभवति इति उक्तं. बरोबर. आतापर्यंत तुम्हाला शोक मोह करू नये हे सांगितलं की तुम्ही आत्म्याला नित्य मानत असाल तरी तुम्ही शोक मोह, तीन पक्ष सांगितले ना. तुम्ही आत्म्याला अनित्य मानत असाल तरी सुद्धा शोक मोह करू, तुम्ही देहरूप मानत असाल तरी सुद्धा शोक मोह करू नका. बरोबर. मग हे जे पद्धतीने समजून सांगितलं तर ह्या तीनही पद्धती परमार्थ तत्व अपेक्षा आहेत. म्हणजे पारमार्थिक दृष्टीने हे समजून सांगणं आहे. नित्य अनित्य किंवा देह नश्वर आहे हे का व्यावहारिक बोलणं आहे काय? व्यवहारिक असं असतं काय, देह चांगला आहे, असा आहे तसा देह काय, मग पैसे कमवा असं असते ना सांगणं. आता हे जे समजून सांगितलं हे पारमार्थिक दृष्टीने समजून सांगणं. कोण्या दृष्टीने तेच सांग.
पारमार्थिक दृष्टी,
इह आता इथं परमार्थ तत्व अपेक्षायाम शोकः वा मोहः न संभवती, है ना. शोक किंवा मोह संभवत नाही हे कोण्या दृष्टीने सांगितलं?
पारमार्थिक दृष्टी
पारमार्थिक दृष्टीने. इति उक्तम असं सांगितलं. हे तर मग आम्हाला माहीतच आहे. हो ऐका, तेच मी सांगतोय की आतापर्यंत आम्ही तुम्हाला असं सांगितलं, पारमार्थिक दृष्टीने समजावून सांगितलं की शोक मोह करण्याचं काहीही कारण नाही.
नाही.
पण न केवलम परमार्थ तत्व अपेक्षायाम एव, केवळ पारमार्थिक दृष्टीनेच तुम्ही शोक मोह करू शकत नाही समजून सांगा.
सुद्धा तुम्ही शोक मोह करू नये हे समजून सांगितले जाऊ शकते, है ना. न केवलम परमार्थ तत्वापेक्षायाम, केनेच असं समजून कसं शोक मोह करू नये हे केवळ पारमार्थिक दृष्टीनेच समजून सांगितलं जातं असं नाही.
नाही नाही.
किंतु परंतु अधिक वेगळी दृष्टी आहे. कोणती दृष्टी? स्वधर्म मपि चावेक्ष न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धि युद्धात् श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. पदच्छेद. स्वधर्मम अपि च आवेक्ष्य न विकम्पितुम अर्हसि धर्म्यात् हि युद्धात् श्रेयः श्रेयः अन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. अन्वय. स्वधर्मम अपि च आवेक्ष्य विकम्पितुम. हा किरण कुठे पाहून राहिला रे? तू भाष्यात पाहतो.
नाही.
न विकम्पितुम न अर्हसि, विकम्पितुम न अर्हसि. क्षत्रियस्य धर्म्यात युद्धात श्रेयः अन्यत्, क्षत्रियस्य धर्म्यात युद्धात हि श्रेयः अन्यत् न विद्यते. स्वधर्ममपि च आवेक्ष्य. तू स्वधर्म हे बाकीचं जाऊ दे, आत्मा नित्य नित्य हे तत्वज्ञान झालं, पण तू माणूस आहे आणि तू मनुष्य म्हणून जन्माला आला आणि कोण्या कुळात आला? क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्राह्मण, कशात आला?
क्षत्रिय.
तू क्षत्रिय कुळात जन्माला आला, एवढं एवढं तर कळतं ना अर्जुना तुला? हा, तेवढं कळतं. तर तुझा स्वधर्म क्षत्रिय आहे, क्षत्रियाचा धर्म, बस, बाकीचं काय, बाकी दिसू दे. आत्मा, आत्मतत्व, नित्यतत्व ह्याला मोठ्या गोष्टी झाल्या, पण तू क्षत्रिय आहे बुवा एवढं तर तुला कळतं का नाही? आणि मग स्वधर्म अपि च आवेक्ष, आवेक्ष व्यवस्थित पाहून, आवेक्ष म्हणजे काय? व्यवस्थित पाहून. ओबड धोबड पाहिलं तर कळतच असं नाही. जसं त्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ येत नाहीत का रे, मोबाईल दूर ठेवून व डोळे करून बघा, मग तुम्हाला स्वामी समर्थाचे दर्शन होईल. असते की नाही अशी? हा अशी, बरोबर आहे की नाही? मग ते ओबड धोबड पाहिलं तर स्वामी समर्थ दिसले का? मग कसं पाहावं लागलं? व्यवस्थित पाहावं लागलं. कसं पाहावं लागलं?
व्यवस्थित.
तसं तू स्वधर्माचा विचार जर कोणी ओबड धोबड करत तर त्याला काय कळणार? जसं ओबड धोबड पाहणाऱ्याला स्वामी समर्थाचं दर्शन होते का? नाही. तसं आवेक्ष म्हणजे व्यवस्थित जर बघितलं म्हणजे काय, शास्त्र चाळायचं, क्षत्रियाचे धर्म काय असतात काय नसतात हे पाहायचं आणि मग जे तुला कळन त्याच्यानुसार विचार कर. आवेक्ष व्यवस्थित पाहून. विकंपितुम न अर्हसी, तू विकंपित होणे म्हणजे कंपित होणे. कंपित होणे म्हणजे काय रे? तू तुझ्या स्वधर्मापासून दूर जाणे. पण विकंपितुम न अर्हसी, तू तुझ्या स्वधर्मापासून दूर जाणार नाहीस. मग बारीक जर बघितलं, व्यवस्थित बघितलं तर न विकंपितुम अर्हसी, तू स्वधर्मापासून दूर जाण्यास योग्य नाहीस. मग कधी पण माऊली आवेक्ष व्यवस्थित पाहिलं, हे आवेक्ष करते ना तुम्हाला लभ्यंतव्य व्यवस्थित पाहून.
तर
तू न विकंपितुम अर्हसी, तू स्वधर्मापासून दूर जाण्यास योग्य मग नाहीस. म्हणजे काय? अरे धर्म्या ही ही समजा आधी घेतलं का नंतर तिथे धर्म्यात ही शब्दाचा अर्थ होते कारण की, कारण की धर्म्यात युद्धात, धर्म्यात युद्धात आपण रस्त्यावर भांडण करतो, एकमेकाला मारलं त्याला युद्ध म्हणतात फक्त. त्याला काय म्हणतात? युद्ध. पण अर्जुनानं जे केलं होतं ते धर्मयुद्ध होतं. धर्मानं सांगितलेलं युद्ध ते धर्मयुद्ध, आणि मनानंच केलेलं युद्ध ते नुसतं युद्ध. मग शास्त्र सांगेल ते करणं ते धर्मयुद्ध, बरोबर? मग क्षत्रियाला युद्ध करणं हे शास्त्रानं सांगितलं, धर्मानं सांगितलं, म्हणून ते युद्ध कसं झालं?
धर्मयुद्ध.
धर्मयुद्ध झालं. धर्म्यात धर्माने युक्त. धर्मीय म्हणजे काय? धर्म म्हणजे धर्म आणि धर्मीय म्हणजे धर्माने युक्त. धर्म्यात धर्माने युक्त असणार हे युद्ध, आणि त्या युद्धात त्या युद्धापेक्षा पंचमी आहे ना, मग पंचमीला पेक्षा बी लागते की नाही? त्या युद्धापेक्षा श्रेय श्रेष्ठ अन्यत दुसरं काही क्षत्रियस्य न विद्यते, या युद्धापेक्षा दुसरं काही श्रेष्ठ क्षत्रियाला नाही. कळालं? यापेक्षा श्रेष्ठ क्षत्रियाला काहीही नाही.
नाही.
शास्त्रानं जे सांगितलं त्या पद्धतीने युद्ध करणं. मग बघा आता तत्वज्ञान आहे काय? नाही. तू ज्या जातीत जन्माला आला त्या जातीचं हे कर्तव्य आहे आणि ते पुरं करणं हे तेरा काम आहे. हे तेरा मग 13 आहे बुवा, मग 14 नाही काय, 12 नाही का, असं नाही झालं पाहिजे.
याची समाधी मोडेल आहे मग नेमकाच वचकून उठून आलेला. तुझा गुन्हेगार कोण आहे ऋषी? माहिती व्हावी रे. सांग की. माऊली महाराज. कृष्णा, तुझा गुन्हेगार कोण आहे? कळालं का मग? क्षत्रियस्य न विद्यते. श्रेय जे आहे ते सांगितलं. का सांगितलं रे? कारण या अर्जुनानंच माग विचारलं होतं, यत् श्रेयस्यां निश्चितं ब्रूहि तन्मे. दुसऱ्या अध्याय शिष्येस्तेहं शाधी, माझी शादी कर म्हणला नव्हता का तो दुसऱ्या? बाबा हसायचं काय त्यात, म्हणला नव्हता का तो? शिष्यस्ते हम शादी माम त्वाम. शादी, शादी म्हणजे काय रे? लग्न. तो माझं मा प्रपन्नम, प्रपन्न म्हणजे शरण, मी तुला शरण आहे भाऊ. लय प्रयत्न केला देवा. बायोडाटे म्हणजे पहिले ब्लॅक अँड व्हाईट छापले होते, आता कलर बायोडाटे छापले. कसे छापले बायोडाटे आता? कलर मध्ये छापले. आणि बरं नुसते कलर मध्ये नाही तर त्या ब्लॅक अँड व्हाईट पेक्षा चेंज केलं. काय चेंज केलं? जन्मतारीख चेंज केली, 5 वर्षानं वय कमी केलं, पुन्हा कलर मधला छापला, हा सातबारा वाढवू दिला, 10 एकर आहे तर 20 एकर सांगितलं, सगळं केलं देवा तरी मेळ येत नाही. माम त्वाम प्रपन्नम शाधी माम त्वाम, मी लय कष्ट केले जमलं नाही, आता मी तुला शरण आहे, तू माझी काय कर, शादी कर. कळलं ना? अशा बऱ्याच गोष्टी आहेत शास्त्रात सांगितलेल्या. त्या विष्णू सहस्रनामामध्ये तर स्पष्ट सांगितलं की एअरटेल आणि आयडिया वापरायचा नाही, जिओ वापरायचा. जिओ विनयिता साक्षी मुकुंदो जितविक्रम. जिओच वापरला, कारण जिओ सारखं नाही. कारण जिओनं काय होते, जिओनं त्याचा पोरगा जिओ म्हणजे त्याच्या पोराचं लग्न केलं त्यानं जिओ. मग आपण जिओवरच लग्न केलं की नाही त्यानं 25% वाढून. मग आपण बी फोन जर आपल्या त्या जिओवरून केले तर आपल्याही पोराचे लग्न होते. बरोबर आहे की नाही लाल महाराज? बरोबर आहे की नाही? आणलं सगळं वाळू आणलं का तसंच आणलं?
हो. चिवडा मुरमुरे आणले शिल्लक, म्हटलं कमी पडले तर.
हा बस, मग दुसरं काय, दुसरं ते आधीच वाळू आहे. मग कोथिंबीर तशीच भरपूर आहे दाखवून.
हं, भरपूर.
मग किती आणलं मग चिवडा किती आणलं? ते चुरमुर किती आणलं?
चिवडा 4 किलो आणला.
चुरमुरे हा, आणि चिवडा 3 किलो.
मुरमुरे हा 4 किलो आणला. चिवडा 2च किलो आणला, खुल्ला आणला तो, पॅकेटवाला नाही आणला दुकानावरचा.
मोठं दिसत असेल ना असं.
एवढा दिसत ना, एवढा असं.
ते 3 किलोत होऊन जाईल मला वाटतं, पण मग आणला एक्स्ट्रा म्हटलं काही सांगता नाही.
नाही असू दे ना, काय ते पोरं आपले काय ते असे असे आपले पोरं असे नाथीत नाही, असे मोकळे सोडून द्या लागतात.
165, 165च्या हिशोबाने आणायला पाहिजे बाबा.
हो,
मी त्याला म्हणलं होतं.
वास्तुचं चलन असते रे. ठीक आहे, मग आणलं व्यवस्थित सर. हा, तर कळालं मग आता. तर धर्म्यात युद्धात हे युद्ध मनोयुद्ध आहे का, मनानच केलेलं युद्ध आहे का, धर्मयुद्ध आहे. आणि श्रेय, मग देवानं श्रेय का सांगितलं? श्रेय अन्यत न विद्यते, याला दुसरं श्रेय नाही, कारण यानं हि तन्मे हा विषय होता ना. शिष्य आधिमां त्वां प्रपन्नम, पुढे काय, सखेति मत्वा प्रसवम यदुक्तम. जाऊ दे. हा, तर श्रेय सांग, तर इथं हा श्रेय सांगून राहिले की तुझा स्वधर्म आहे लढाई करणं, तुला करायलाच पाहिजे, बरोबर आहे. पण काही काही क्षत्रियांना युद्धाचा प्रसंग येतो, पण त्याचा वैरी युद्ध करायच्या आधीच मरून <laughs> मरून जातो, त्याला कोण काय करत आहे की नाही? लाल कळालं की नाही माझं? काही काही क्षत्रियांना जसं धर्मीय युद्धाचे संधी देव देते असं असते ना काही काही, पण मात्र तो युद्ध करायच्या आधी तो वैरीच मरून जाते. मग आता कोणाच्या त्याच्या भूताशी युद्ध करते, अशी प्रसंग येतात कधी कधी होते असं. हा तर हा, आणि हा काय म्हणला होता अर्जुन अजून, नच श्रेयोनु पश्यामी हत्वा स्वजन माहवे. हा हे लय महत्वाचं वाक्य बघ. अर्जुन नेमका उलटा बोलला होता. माऊली म्हणतात ना, जाणता तरी म्हणविशी, नेनवे ते न सांडिशी, आणि शिकवो म्हणू तरी शिकविशी बहुसाल नीती. स्वतःला शहाणा समजून राहिला, येळेपणा टाकून नाही राहिला, पण आम्ही शिकवायला जातो आम्हाला ज्ञान पाजून राहिला. म्हणजे किती येळा असेल अर्जुन, किती येळ्यावर वागत असेल. काय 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 काय, जाणता तरी म्हणविशी, स्वतःला काय म्हणून राहिला, पण नेनवे ते न सांडिशी, येडेपणा काही टाकत नाही. बरं ठीक आहे बा, आम्ही म्हणतो बा तुला नाही समजत, शिकवू आम्ही शिकवू तरी शिकविशी बहुसाल नीती. आम्ही तुला शिकवतो, भीक मागून खाईन पण यायले मारणार नाही. अजून काय म्हणला होता अजून तो, नच श्रेयोनु पश्यामी हत्वा स्वजनम आहवे, स्वजनम आहवे हत्वा अहम श्रेयः न पश्यामी. आहव युद्ध, आहव म्हणजे काय, या युद्धामध्ये मी माझ्या घरच्यांना यांना मारून काही चांगलं नाही, कल्याण नाही दिसून राहिलं मला. द्या कोण म्हणते असं? अर्जुन म्हणून राहिला देवाला. मग श्रेय पाहत म्हणेन मी, श्रेय नाही पाहत म्हणेन. भगवंत म्हणतात हेच श्रेय, याच्या.
असं खोडलं. नच श्रेयोनु खोडलं आणि येत श्रेयस्यान निश्चितम ब्रूहि तन्मेचं उत्तर दिलं. दोन गोष्टी बोललो. काय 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 काय? नच श्रेयोनु पश्यामी, मी याच्यात कल्याणकारक पाहत नाही, याचं खंडन केलं. आणि यत श्रेयस्यान यत श्रेयम स्यात निश्चितम ब्रूहि तन्मे, जे श्रेय असल ते तू मला सांग, याचं इथं काय दिलं? उत्तर दिलं. हा काय म्हणला होता? स्वजनांना मारणं मला चांगलं वाटत त्याचं उत्तर दिलं.
नाही.
एक लक्षात घ्या, ये युध्यन्ते ये युध्यन्ते प्रधनेषु शूराः, प्रधन स्वजन, प्रधनाम स्वजन. काय म्हणला होता रे हा? की या स्वजनांना मारून मला काही चांगलं दिसत, यांना मारण्यापेक्षा मी भीक मागून खाईन पण यांना मारणार. ते इतर स्मृतीतलं उत्तर आहे, पण भगवंत धर्म्यात युद्धात श्रेयन्य तेच सांगताय. ये युध्यन्ते प्रधनेषु, प्रधन म्हणजे अरे दुसऱ्याशी तर युद्ध कोणी करीन, जे स्वजनाशी युद्ध करतात ते शूर आहे.
स्वजन.
ये युध्यन्ते प्रधनेषु शूराः म्हणजे ज्याला तू येड्यावाने समजतं तेच तर खार शूरतेचं लक्षण आहे. मग अर्जुनाला का कळत नव्हतं? कारण तो खास शूर नाही ना, असा चुमता आहे त्यातून, कळालं ना? खास शूर असता तर तू ना तर पहिले दुर्याच्या कानाखाली दिली असती तू, पहिले ते दुर्याला मारतो. एका स्त्रीला भर सभेत नग्न करून राहिले आणि तिथं द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य बसेल आहे, आणि काय कसं काय त्यांची तू गैर करू राहिला, तुझी कमाल आहे बा अर्जुन. ते मोठे आहेत हो, आहेत हो मोठे, पण मोठे तर काही नुसतं वयानं ठरत नसते ना. मोठे जर वयानं असते तर 80 वर्षाच्या म्हाताऱ्याचा फाशीचा निकाल जो धार्मिक असतो तो मोठा असतो, अधार्मिक असतो तो छोटा असतो. संपला विषय. तू धर्माच्या पक्षात आहेस, तुला धर्मानं युद्ध सांगितलं. भीष्माचार्यांना कोण्या धर्मानं सांगितलं होतं बुवा टक टक बसेल राहा तिथं, उठून बी जाऊ शकत नव्हते. द्रोणाचार्य पळून जाऊ शकत नव्हते तिथून. आणि तू गोष्टी सांगून राहिला आम्हाला, काही माणूस आहेस तू. आणि काय ॲटमबामध्ये युध्यन्ते प्रधनेषु शूराः, जे स्वजनाशी युद्ध करू शकतात ते खास शूर आहेत. बाकीच्या टमरेला तर कोणी मारीन, स्वजनाला जे मारू शकतात ते ते खरे शूर, ते खरे
शूर.
शूर.
शूर है की नाही?
ऑनलाईन नाही बोलतोय काही गोष्टी, ठीक आहे, चला आलं लक्षात मग. त्यामुळे हे धर्मयुद्ध आहे. स्वधर्ममपि, चला भाष्य पहा. स्वधर्ममपि स्वधर्म क्षत्रियस्य युद्धम तम अपि अवेक्ष त्वं न विकम्पितुं प्रचलितुं न अर्हसि स्वाभाविकात् धर्मात् आत्मस्वाभाव्याद इति अभिप्राय. स्वधर्ममपि नाम स्वधर्मः क्षत्रियस्य युद्धम तम अपि अवेक्ष त्वं न विकम्पितुं नाम प्रचलितुं न अर्हसि. थोडासा अन्वय. युद्धम क्षत्रियस्य स्वधर्मः तम अवेक्ष त्वम अपि न विकम्पितुम अर्हसि. पहा, युद्धम क्षत्रियस्य, युद्ध हे क्षत्रियाचं स्वधर्म आहे. स्वधर्म षष्ठी तत्पुरुष समास होत नाही बघा. स्वधर्म, स्वस्य धर्म स्वधर्म. वर तर श्लोकात म्हणले क्षत्रियस्य षष्ठी, पण इथं स्वधर्म कोणता समास करा? स्वस्य धर्म तर तिथं ते स्वधर्म शब्द वापरला ना आचार्याने. हा स्वधर्म जोडेल नाही ते स्वधर्म, स्व म्हणजे धर्माशी अभेद आहे ना, सचासौ कर्मधारय.
धर्म.
तर स्वधर्म असा क्षत्रियाचा आहे, तो कोणताही युद्ध करणं, युद्धम क्षत्रियस्य स्वधर्म, युद्ध करणं क्षत्रियाचा धर्म आहे. तम त्वम अवेक्ष अपि, त्या स्वधर्माला पाहून सुद्धा तू न विकंपितुम अर्हसी, प्रचलितुम न अर्हसी, तू प्रचलित होऊ शकत नाही. म्हणजे काय, धर्म मार्गावरून सरकणं याला प्रचलन म्हणतात. तर तू स्वधर्म मांडला युद्धाला तरी सुद्धा तू धर्म नाही सोडू शकत, हा युद्ध नाही सोडू शकत. भीष्माचार्य समोर हो ना, पण तुझा स्वधर्म काय, पळून जा ना, तुझा स्वधर्म सांग की काय. शौर्यम तेजो धृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्र कर्म स्वभावजम. 18वा अध्याय 53वा श्लोक वाटते ना. शौर्यम तेजो धृती, पहिला शौर्य, ये युद्धंते प्रधनेषु, स्वतःच्या जनांना सुद्धा मारायला भेट नाही, तो शूर असतो. हे शूराचं नवीन लक्षण माहीत पडलं ना, हो शूर आणि वीर. बजरंगबलीत काय शूरता होती त्या नामस्मरणासाठी रामप्रभूशी वैर केलं ना बजरंगबलीनं. बजरंगबलीला हा स्वजन तर रामा इतकं कोण नव्हता. रामप्रभू जेवढे बजरंगबलीला स्वजन आहेत तेवढं तर दुसरं कोणी नाही. त्याला मग मी राखतो म्हणे, तू बिनधास्त राहा. शरीर त्याला नामस्मरण करायला लावलं आणि बजरंगबलीने केलं सुरू, राम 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 राम, बाण वापस चालला त्याला. मग पर्यायानं रामप्रभूशी युद्धच केलं की नाही बजरंगबलीने ते, म्हणून त्यांना काय म्हणलं आता शूर, शूराचं लक्षण ध्यानात ठेवा आता आहे. असं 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 केल्यावर मला एक आठवलं, बाबुराव महाराज असं करायचे, गेले ते आता. हा विषय असा आहे, आला काय लक्षात? चला तर हा, तर स्वाभाविकात धर्मात नाम आत्मस्वाभाव्यात इति अभिप्राय केलं नाम आत्मस्वाभाव्यात. आत्मस्वभाव आहे तुझा, आत्मस्वभाव. आत्मा म्हणजे काय? क्षत्रिय. आत्मा म्हणजे स्वतः, स्वतः तू कोण आहेस?
क्षत्रिय.
मग क्षत्रियाचा स्वभावच आहे हा कॉलर पकडणे. आत्मस्वभाव्यात युद्ध करणं तुझा स्वभाव असल्यामुळे, खरं सांगू का, भगवान ज्ञानोबाराय म्हणतात, आता मला आठवत नाही होईल, तुला तुझा स्वभाव तुझं झुंजवेल. अरे तू किती गप्पा मारू राहिला अर्जुना, तुझा स्वभावच आहे लढणं, तू आपोआप पेटशील, पण तू जास्तच इजल्याने करून राहिला, थोडासा जागा होऊन जाईल का? तच्च युद्धम पृथिवीजयद्वारेण धर्मार्थम प्रजारक्षणार्थम च इति धर्मात अनपेतम परम धर्म्यम तस्मात् धर्म्याद युद्धात श्रेयः अन्यत् क्षत्रियस्य न विद्यते इति हि यस्मात्. अन्वय तत् दुसऱ्या लाईनीत दुसरा शब्द च, धर्माद अनपेतम परम धर्म्यम तस्मात् क्षत्रियस्य धर्म्यात युद्धात अन्यत् श्रेयः न विद्यते हि यस्मात्. चला, तच्च युद्धम. आता हे तुला सांगितलं मी युद्ध कर युद्ध कर, म्हणजे युद्ध कर युद्ध कर सांगितलं, म्हणजे युद्धातून धर्म काय होणार आहे? पृथ्वी जयद्वारेनं, पृथ्वीला जिंकशील ना तू, आणि पृथ्वी जिंकल्याने धर्मार्थम च प्रजारक्षणार्थम, पृथ्वीचं जर तू रक्षण केलं तर तू धर्म करशील चांगला वेगवेगळा, तू दुर्या धर्म करणार नाही. काऊन काऊन त्याला का शास्त्र कळत नव्हतं काय? मग त्याले द्रौपदीची साडी वळत होती तेव्हा शास्त्र कळत नव्हतं का?
ते अडीअडचणीत होते, पूर्ण राजे नव्हते, त्यांनी तेव्हा परस्त्रीची साडी सोडली. जेव्हा ते निष्कंटक, म्हणजे निष्कंटक म्हणजे अशत्रू, ज्याला शत्रूच नसते त्याला निष्कंटक म्हणतात. असं निष्कंटक राज्य मिळेल जेव्हा त्यांना, तेव्हा ते काय करतील? ते तर चालती रस्त्याची बाई धरून तिच्या साड्या सोडतील. अरे तू धर्म करशील, पृथ्वी जयद्वारेण धर्मार्थम, पृथ्वीचा जय झाल्याने जिंकल्याने तू धर्म करशील, अजून प्रजारक्षणार्थम, प्रजेचं तू रक्षण करशील. तुम्ही दुर्योधन करत नव्हता का? दुर्योधनाची प्रजा होती की नाही अर्जुनाने? त्यानं यायला विष पाजलं, त्या लातूरला लाक्षागृहामध्ये त्यांना जाळायला लागला होता. नाही मग हे वैरी होते. मग दुसरंही कोण असं थोडंसं वैर केलं तर हे त्याला असंच कापतील. मग राजाचं काम वैर केलं की काप, वैर केलं की काप नसते. प्रभू रामचंद्राचं वैर केलं धोब्यानं, प्रभू रामचंद्राने धोबी कापू शकत नव्हते. प्रभू रामचंद्र कचकने कांद्याच्या पातीवानी कुचुक्कने कापून फेकला असता. ज्या दिवशी ऐकलं प्रभू रामचंद्रांनी, कानावर पडलं, त्याच दिवशी त्याच्या घरात घुसू शकले असते आणि खलास करू शकले असते. घरी आले आणि आईसाहेबाचा त्याग केला, याला धर्म म्हणतात. अर्जुन आळवा येते म्हणून त्याला कापून टाक, त्यात तुझं नाहीच आहे, ते अर्जुनाचंच होतं, धर्मराजाचंच राज्य होतं, युधिष्ठिराचंच होतं. प्रजारक्षणार्थम, बघा दोन्ही कसे आयटम दिले बरोबर. प्रजारक्षणार्थम, दुर्योधन करत होता का प्रजेचं रक्षण? त्यानं तर लाक्षागृह केलं होतं. धर्मात अनपेतम, है ना, धर्मात धर्माने, अनपेतम भरलेलं, धर्माने भरलेलं म्हणून त्याला परम धर्म्यम म्हणलं. परम धर्म्यमच्या पुढे काय करायचं बरोबर? अध्याहार करायचा. परम धर्म्यम युद्धम अस्ति, हे सगळं भाऊंचं असते बरोबर. हे युद्धम अस्ति बघा इकडे बरोबर, हो मी लिहिलेलं आहे आधी, है ना, धर्म्यम युद्धम अस्ति, हे सगळं भाऊनी सांगितलं. भाऊ खूपच गोड पाठ सांगायचे. भाऊच्या रूपाने सगळी पाठाची मजाच चालली गेली. हा, परम धर्म्यम युद्धम अस्ति, त्यामुळे हे जे युद्ध आहे हे धर्मीय युद्ध आहे. धर्म्य म्हणजे काय सांगितलं? धर्माने अनपेतम, भरलेलं, ठसठसून भरलेलं.
युक्त.
तस्मात् धर्म्यात युद्धात क्षत्रियस्य अन्यत् श्रेयः न विद्यते, त्यामुळे या धर्मयुद्धापेक्षा श्रेष्ठ क्षत्रियाला दुसरं काहीही नाही. म्हणून तू टेन्शन घेऊ नको, उठ आणि युद्ध कर. रामदादा आहे का इथं?
नाही गेला वाटते खाली.
10 मिनिटाला औषध देऊन
रामदादा.
पाय आता 10 मिनिटं. हा, न विद्यते ही यस्मात्, तर ते क्षत्रियाला या युद्धापेक्षा दुसरं काहीही धर्ममय नाही. कळलं ना? ठीक आहे. ओम.
पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलीक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम आदि शक्ती मुक्ताबाई संत सखाराम.